नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत एकदम कुरकुरीत अशी मसाला भेंडी फ्राय. तुम्ही इथे पाहू शकता काय सुरेख ही भेंडी बनली गेली आहे. जितकी ही दिसायला सुंदर दिसते तितकीच ही चवीला अप्रतिम लागते. ज्यांना भेंडी आवडत नाही तेही अगदी आवडीने खातील, शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते. तर तुम्ही इथे पहा किती कुरकुरीत ही भेंडी बनली गेलेली आहे. संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे व्हिडिओ शेअर केलेला आहे, ते व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला मी इथे पाव किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडी शक्यतो ही कोवळी असावी. तर ही भेंडी छान स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आहे. कोरडी झाल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने आपल्याला ही भेंडी कट करायची आहे. याच्यातील ज्या आपल्याला बिया दिसत आहेत त्या आपण इथे काढणार आहोत. तर पहा या पद्धतीने आपल्याला भेंडी कट करून घ्यायची आहे. तुम्हाला जर छोट्या आकारामध्ये कट करायची असेल तर तुम्ही त्या पद्धतीनेही करू शकता. तर बघा या पद्धतीनेच आपल्याला सर्व भेंडी कट करून घ्यायची आहे. आणि कुठे जर अशा ह्या भेंडीच्या बिया असतील तर त्या आपल्याला बाजूला काढून घ्यायच्या आहेत. आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ, अगदी चिमूटभर हळद, त्याचबरोबर याच्यामध्ये घालायचे आहे एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक दोन छोटे चमचे दही. इथे मी एक पाव वाटी बेसन घेतलं आहे आणि पाव वाटी तांदळाचे पीठ घेतलेलं आहे, तेही घातलेलं आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये घालायचं आहे एक चमचा तेल. आता हे सर्व मसाले व्यवस्थित या भेंडीला लागेपर्यंत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये घालायचे आहे धनेपूड, तुम्ही सर्व सुरुवातीला घातलात तरी चालेल. त्याचबरोबर घालायचं आहे एक अर्धा चमचा गरम मसाला. पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आता गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये तेल घालून तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर सर्व भेंडी अशी व्यवस्थित अशी या तेलामध्ये सोडायची आहे. तेल कडकडीत गरम केल्यानंतर गॅसची फ्लेम ही लोच असावी. संपूर्ण भेंडी ही लो फ्लेमवरतीच आपल्याला खरपूस अशी तळून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता काय सुरेख ही भेंडी दिसत आहे. या पद्धतीनेच आपल्याला ही भेंडी फ्राय करायची आहे. आता ही तळलेली भेंडी एका प्लेटमध्ये काढून संपूर्ण भेंडी याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता काय सुरेख ही भेंडी बनली गेलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.